राष्ट्रवादीमधून ajit pawar बाहेर पडले, त्यानंतर sharad pawarांना मोठा फटका बसला. आता sharad pawarांचं वय झालंय आणि त्यांनी राजकारण सोडून द्यावं असं सांगण्यात आलं, पण वस्ताद आपला एक डाव कायम राखून ठेवतो. सुरुंग लागलेली आहे राज राष्ट्रवादीला आणि जी वेड होती ती पुन्हा मागं आलेली आहे का? कारण ajit pawar यांचा पहिला आमदार फुटलाय आणि हाय व्होल्टेज आमदार फुटलाय, Nilesh lankhe, पारनेरचा आमदार. चर्चांना उधाण आधीपासूनच होतं की निलेश लंकेंच्या जवळीक वाढलाय sharad pawarांसमोर आणि निलेश लंकेंना आता दिल्लीत जायचंय, अहमदनगरचा खासदार व्हायचंय, हे त्यातल्या त्यात खरंय. पण असे काही नेते आहेत जे आगामी काळात आपल्याला अजित पवारांच्या गटामधून sharad pawarांच्या गटात सुद्धा दिसू शकतात. नाराज आहेत काही नेते, थेटपणे असं बोलायला हवं. कोणकोणते नेते आहेत ते? पहिलं नाव येतं प्रामुख्याने, पहिलं नाव येतं ते म्हणजे दिलीप मोहिते पाटलांचं. या अत्यंत नाराज आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की भाजप आपला पक्ष संपवतोय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मोठा फटका बसू शकतो अशा गोष्टींमुळे. आणि पुढचे मुद्दे म्हणजे ते वेगळी गोष्ट आहे की त्यांना खासदारकीचं स्वप्न पडायला लागलंय आणि खासदारकी हवी होती त्यांना, पण ती जागा भाजपच घेणार आहे हे ठरल्यानंतर कुठेतरी नाराजीचा सूर दिसून आला. दुसरं नाव त्या ठिकाणी येतं शिरूरमधून. शिरूर शिरूरमधून असं सांगण्यात येतं की आढळराव पाटील पक्ष प्रवेश करतील ajit pawar गटात, कारण ती जागा ajit pawar गटाला सुटलेली आहे आणि तिथून आढळराव पाटील लढतील. दिलीप लांडेंचा मात्र त्यात गेम होतो. दोन हजार नऊला खासदारकी लढवली होती राष्ट्रवादीकडूनच, मात्र त्यात पराभव झाला होता. आढळराव पाटलांनीच त्यांचा पराभव केला होता. त्या ठिकाणी ajit pawar गट त्यामुळे आक्रमक स्वरूपाचं जागा वाटप खेळू शकतो का? कारण पक्ष फुटताना दिसतोय. एक आमदार गेलाय, उद्या तीन जातील, पाच जातील आणि अक्षरशः पक्षही जाईल. पण नक्की सावध होण्याची स्थिती बनताना दिसते.